वरवट बकालमध्ये रुग्णवाहिकेचे लोकार्पण, राष्ट्रप्रथम प्रतिष्ठानचा स्तुत्य उपक्रम. वरवट बकाल प्रतिनिधी सोनू बकाल. हिंदू समाजातील गोरगरीब रुग्णांना वेळेवर वैद्यकीय सेवा मिळावी यासाठी राष्ट्रप्रथम प्रतिष्ठान संघटनेचे संस्थापक अविनाश सारंगधर तायडे यांच्या पुढाकारातून वरवट बकाल गावात रुग्णवाहिकेची सेवा उपलब्ध करून देण्यात आली आहे. हा उपक्रम गावातील नागरिकांसाठी एक मोठा दिलासा ठरला आहे. राष्ट्रप्रथम प्रतिष्ठानच्या वरवट बकाल शाखेचे प्रमुख सागर बळीराम ढगे, उपप्रमुख देविदास नारायण वानेरे, सचिव पवन भगवान वानेरे यांच्या कार्यक्षेत्रात हा उपक्रम राबवण्यात आला असून ग्रामीण भागात वैद्यकीय सुविधा वेळेवर मिळत नसल्याच्या पार्श्वभूमीवर ही रुग्णवाहिका मोठी गरज भागवणार आहे. संस्थापक अविनाश तायडे यांनी गावात येऊन प्रत्यक्ष रुग्णवाहिकेचे लोकार्पण करताना सांगितले की, गावागावातील नागरिकांना आरोग्य सुविधा सहज आणि तत्काळ मिळणं गरजेचं आहे. यासाठी राष्ट्रप्रथम प्रतिष्ठान नेहमी कटिबद्ध आहे. गरजूंना मदतीचा हात देणे हे आमचे मुख्य ध्येय आहे. या उपक्रमामुळे वरवट बकालसह परिसरातील अनेक खेड्यापाड्यांसह गावांना रुग्णवाहिकेचा लाभ मिळणार असून नागरिकांमध्ये समाधान व्यक्त होत आहे. गरज पडल्यास 24 तासांत ही सेवा उपलब्ध करून दिली जाणार असल्याची माहिती शाखेच्या कार्यकर्त्यांनी दिली. गावात पहिल्यांदाच अशा स्वरूपाची आरोग्यसेवा उपलब्ध झाली असून नागरिकांनी राष्ट्रप्रथम प्रतिष्ठान संघटनेचे मनपूर्वक आभार मानले आहेत. सत्यशोधक न्यूज चॅनलच्या बातमीला आवश्यक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
जय श्रीराम मित्र मंडळी, आपल्या संस्थेची गाडी आहे ॲम्ब्युलन्स. आपल्या संस्थेचं असं आहे की गरीब लोक जे काही आहेत, गरीब लोक, त्यांची आपण मदत करू शकतो. अशा लोकांच्यासाठी हे ॲम्ब्युलन्स आपण व्यवस्था करीत आहे.
नमस्कार, जय श्रीराम. मी अविनाश सारंगधर तायडे. आपल्या राष्ट्रप्रथम प्रतिष्ठानच्या वतीने गोरगरीब हिंदू रुग्णांना मदत व्हावी त्यांच्या हितासाठी आपल्या या सगळ्या परिसरातील दवाखान्यांची जी अवस्था आहे ती अत्यंत बिकट आहे आणि ज्यावेळेस एमर्जन्सी एखाद्या पेशंटला एखाद्या रुग्णालयात पोचवायचं असतं त्यावेळेस अनेक ठिकाणी अनेक वेळेला शासकीय ज्या रुग्णवाहिका आहेत त्या अवेलेबल होत नाहीत. त्यामुळं राष्ट्रप्रथम प्रतिष्ठानच्या वतीने वरवट बकाल असेल, पातुर्डा असेल, म्हणजे बरेच आपल्या संग्रामपूर तालुक्यातल्या अनेक गावांमध्ये या रुग्ण वाहिकेतर्फे रुग्णसेवा केली जाते. आमचे सहकारी सागरजी ढगे यांच्या माध्यमातून आता हा उपक्रम आपण वरवाड बकलमध्ये चालू करतोय. त्यासाठी मी सगळ्यांना असं आवाहन करतो की या सेवेचा सगळ्यांनी उपभोग घ्यावा आणि जे खरोखर गोरगरीब हिंदू बांधव आहेत त्यांच्यासाठी आम्ही 24 तास या रुग्णसेविकेच्या वतीने सेवा देतोय. धन्यवाद. जय श्रीराम.